आज आमच्या एका शिवसेनेच्या आंदोलनाला यश आले. pune महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळात काम करणारे लिपिक, पर्यवेक्षक, रखवालदार यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या पेन्शन जे प्रक्रिया होती त्याचे चेक आज त्यांच्या हातात देताना आमच्या प्रत्येक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या चेहऱ्यावर तेवढाच आनंद आहे जेवढा या सर्वांच्या तोंडावर आनंद आहे. आणि हा आनंद आज द्विगुणित करण्यासाठी स्वतः आमचे मार्गदर्शक आमचे संजय भाई मशिलकर साहेब, pune जिल्ह्याचे संपर्क सचिव आज उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आज सर्वांना धनादेश प्रदान करण्यात आला.
pune महानगरपालिकेत काम करणारे कर्मचारी असतील, शिक्षक असतील, अनेक वर्षापासून यांचे प्रलंबित राहिलेले सातव्या वेतन आयोगाचं असेल, डिफरन्सेस असतील, आज यांना वयाच्या पंच्याहत्तर वर्ष म्हणजे साधारण रिटायर झाल्यानंतर पंधरा पंधरा वर्ष न मिळणारी रक्कम आज मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचे pune शहराचे समन्वयक धनंजय जाधव यांनी खूप प्रयत्न केले आणि यांच्या पाठीशी उभे राहिले आणि आज खऱ्या अर्थाने त्यांना पहिला हप्ता मिळाल्याचा आनंद मिळतो आहे. निश्चितपणाने त्यांच्या या आनंदाला ज्यांनी कोणी प्रयत्न केले त्याला निश्चितपणे आपण धन्यवाद द्यायलाच पाहिजे. आम्ही सगळ्यांच्या पाठीशी आहोत.
शिवसेना काय आहे हे पुन्हा pune महानगरपालिकेला आम्ही दाखवून दिलं आहे. आंदोलन प्रत्येक जण करत असतो, प्रत्येकाच्या आंदोलनाला यश येतं की नाही माहित नाही, पण यांच्या चेहऱ्यावर जो दुःखाचा प्रसंग होता की यांना अनेक वर्ष महानगरपालिकेत शिक्षण मंडळात फेऱ्या माराव्या लागत होत्या, तो आमच्या पदाधिकाऱ्यांनी प्रश्न हाती घेतला. प्रश्न हाती घेतल्यानंतर काहीच काळात येथील मुजोर अधिकारी दत्तात्रय फुले तसेच त्याचे सहकारी त्यांना आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने उत्तर दिलं. त्याच्यानंतर स्वतः बिनवडे त्यांनी पूर्ण वेळेसाठी देवळे मॅडम आणि वाखारे मॅडम यांची नियुक्ती केली. त्यांनी काही काळातच, काही कमी काळातच ह्या सर्व ऑडिट करून हे सर्व प्रश्न मार्गी लावले. त्यांचे मी आज आभार मानतो. उशीर का होईना, देर आहे दुरुस्त आहे, परंतु इथून पुढचे काही त्यांचे प्रश्न असतील ही शिवसेना असेच अग्रेसिव्हपणे मांडत राहील आणि पुन्हा अशा गोष्टींवर न्याय शिवसेना खंबीरपणे देत राहील, असे तिथं सांगून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
मी आशा गायकवाड, सेवानिवृत्त पर्यवेक्षिका, आणि आम्ही आमच्या कामासाठी सतत येत होतो, पण आयुक्तांना भेटायचं ठरलेलं होतं, त्यांनी वेळ पण दिली होती ती तीन वाजताची, त्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित होतो, पण ते आम्हाला आतमध्ये घेतच नव्हते.
आम्ही अक्षरशः पायऱ्यांवर इकडं तिकडं बसलो आणि जेव्हा हे धनंजय जाधव आले तेव्हा त्यांनी स्वतःहून, आता आपण दरवेळेला काय करतो, ह्या नगरसेवकाकडे त्या जातो, पण ते स्वतःहून आम्हाला विचारलं की तुम्ही लोक काय थांबले, तुम्ही एवढे तुमचे चेहरे बारीक दिसतायत, तुम्ही वयस्कर दिसताय, तुमचं काय काम आहे आम्हाला सांगा.
बरोबर.
आम्ही अतिरिक्त आयुक्त बिनवडे साहेब यांना भेटायला गेलो होतो, पण त्या सिक्युरिटीवाल्याने आम्हाला आतमध्ये घेतलंच नाही आणि ते गे धडक गेले आतमध्ये धनंजय साहेब आणि त्यांनी आम्हाला बोलवलं, पण ते स सगळ्यांना म्हणले तुम्ही सगळे बाहेर जा, फक्त त्यांना एकट्यांनाच घेतलं आतमध्ये. आम्ही त्यांच्याबरोबर एक दोघ जण, ते म्हणले तुम्हाला कोणी सांगितलं, तर त्यांनी मला आतमध्ये नेलं की म्हणजे ह्या मॅडमने सांगितलं. मग ते पहिल्यांदा तर ते खूप चिडले आणि म्हटले तुम्हाला काय राजकारण करायचंय का असं बोलल्यानंतर मग ह्या सरांना तर बाहेरच पाठवलं त्यांनी.
दोनच ब्लॉक पाहिजे.
हां, दोनच लोक पाहिजे म्हटले बिनवडे साहेब म्हटले, बाकी सगळेजण बाहेर जा म्हटले.
बिनवडे साहेब.
आणि मग ह्यांनी धनंजय साहेबांनी त्यांना जेव्हा बोलले त्यांच्या भाषेमध्ये तेव्हा मग आम्हाला बाकीच्या लोकांना आतमध्ये घेतलं.
सर्वांना आत घेतलं. माझं नाव दत्तात्रय लक्ष्मण कुलकर्णी. शिक्षण मंडळामध्ये मी पर्यवे पर्यवेक्षक म्हणून काम केलेलं आहे. आमचा हा लढा गेले दोन वर्षापासून आम्ही लढत होतो आणि त्याला आज यश आलं आणि आज आम्हाला हे पहिल्या हप्त्याची चेक मिळाली.
टीव्ही टेनचा.
नमस्कार, माझं नाव सुनंदा अशोक पाटील. मी pune महानगरपालिका शिक्षण विभागामध्ये चाळीस वर्ष सेवा दिलेली आहे. तेहतीस वर्ष शिक्षिका म्हणून कार्य केलं, त्यानंतर मुख्याध्यापक म्हणून आणि नंतर सुपरवायझर म्हणून मी चार वर्ष कार्य केलेले आहे. आणि रिटायरमेंटनंतर आम्हाला असा त्रास झाला, त्याचं कुठेतरी आम्हाला खंत वाटत होते. गेले दीड दोन वर्ष आम्ही हा लढा दिला. सातवे वेतन आयोग सगळ्यांना मिळाला राज्यभरामध्ये. मधलेच फक्त दोन हजार सोळा ते एकवीसच्या दरम्यानचे सेवानिवृत्त झालेले लोक मध्येच तसे लटकले होते आणि त्या चारशे साडेचारशे लोकांची कोणी दाद घेत नव्हतं. त्यातल्या काही लोकांचे नंतर हिशोब मिळाले. फक्त हे कार्यालयीन बेचाळीस कर्मचारी राहिलेले होते, तर त्यांचा सत्तेचाळीस कर्मचारी कार्यालयीन, त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नव्हता. त्यासाठी आमचा हा संघर्ष चालू होता आणि त्याला ह्या ठिकाणी आपले शहर सचिव जे आहेत शिवसेनेचे माननीय धनंजय जाधव सर, त्यांचा प्रयत्न, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने, आणि आम्ही काही त्यांच्याकडे गेलो नाही. त्यांनी आम्हाला आयुक्तांना भेटताना तिथं बघितलं की ही वयस्कर मंडळी का आली, त्यांनीच आमची स्वतःहून चौकशी केली.
आणि टीव्ही टेनचे मी आभार मानतो, त्यांनी हा प्रश्न मार्गी लावला. प्रत्येक वेळेला त्यांनी हे आम्हाला दाखवून दिलं महानगरपालिकेमध्ये की अन्याय कसा होतो, त्या अन्यायाला आम्ही आमच्यासोबत तेही वाचा फोडायला होते, त्यांचेही मी आभार मानतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.